एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. कायद्याचे रक्षकच भक्षक निघालेले आहेत. गोव्याला सहलीसाठी जात असताना वसई येथील पोलिसांनी वाटेत एका तरुणीचा विनयभंग केला. तसेच तिच्या अपहरणाचा प्रयत्नसुद्धा त्यांनी केलेला आहे. ही घटना लक्षात येताच संतप्त ग्रामस्थांनी 2 पोलिसांसह 5 जणांना मारहाण केलेली आहे. तसेच त्यांना पोलिसांच्या ताब्यात देखील दिलेलं आहे. ही घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जमसांडेमध्ये घडलेली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत देवगड पोलिसांनी आरोपींना अटक केलेली आहे. पोलीस आयुक्तांनी या घटनेची तातडीने दखल घेत 2 आरोपी पोलिसांवर कारवाई देखील केली आहे. तसेच त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार हरिराम गीते आणि प्रवीण रानडे अशी या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. ते वसई वाहतूक पोलीस शाखेत शिपाई पदावर कार्यरत आहे. हे दोन्ही पोलीस कर्मचारी आपले मित्र माधव केंद्रे, शंकर गीते आणि सत्वा केंद्रे यांच्यासोबत रजा घेऊन सहलीसाठी गोव्याला निघाले होते. याच दरम्यान देवगड तालुक्यातील जामसांडे गावातील आनंदवाडी वळणावर एका 18 वर्षाची महाविद्यालयीन तरुणी तिच्या घराकडे एकटी जात होती. ती एकटी असल्याचं पाहून पोलिसांनी तिचा विनयभंग केला. या मुलीनं झालेल्या प्रकाराकडे दुर्लक्ष केलं. मात्र आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर या मुलीचा हात धरून तिला वाहनात खेचत पळून नेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र ही घटना तेथील ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानं ग्रामस्थ गोळा झाले. स्थानिकांनी आरोपींना बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी 5ही आरोपींना अटक करून त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या पोलिसांवर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. या घटनेबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.